चालू झालं. नमस्कार, आपण आलेलो आहे आज प्रदक्षिणा रोडवर. गांधी रोड आहे हा आणि इथे देशपांडे बंधू यांचं भक्तनिवास आहे, तर ते आपण पाहणार आहोत. आजपर्यंतचे बरेचसे माझे व्हिडिओ तुम्ही पाहिलेले आहेत आणि त्याचा तुम्हाला उपयोगही झालेला आहे. तर आता आपण आज हे देशपांडे बंधूंचं भक्तनिवास पाहणार आहोत. ह्यांचे पेढे प्रसिद्ध आहेत, त्याचाही व्हिडिओ आपण सवडीने करणार आहोत. तर चला पाहूया देशपांडे बंधू यांचे भक्तनिवास. हा आहे प्रदक्षिणा रोड संपूर्ण. हे बघा, इकडे या बाजूला नाथ चौक आहे आणि क तिथून खाली गेलं की चंद्रभागा नदी आहे, अगदी जवळ आहे. आणि या बाजूला विठ्ठल मंदिर आहे, विठ्ठल मंदिर पण खूप जवळ आहे. हे बघा, देशपांडे बंधू महाप्रसाद अगरबत्ती, केशरी पेढे, मलई पेढे आणि गुलकंद बर्फी, चंदन उटी. खाली दुकान आहे आणि वरती भक्तनिवास आहे. दुकानामध्ये अगरबत्ती वगैरे, पेढे असं सगळं मिळतं, पूजा साहित्य सगळं खूप छान आहे. आणि हा शेजारी निवृत्ती महाराजांचा मठ आहे, त्याच्या शेजारीच हे भक्तनिवास आहे. तर चला आपण पाहूया भक्तनिवास. हे बघा, महाप्रसाद अगरबत्ती, अत्तर, स्प्रे, पूजा साहित्य, शुद्ध हळदीचे कुंकू, केशरी पेढे, गुलकंद बर्फी, चंदन उटी, अष्टगंध असं सगळं या दुकानामध्ये मिळतं. आणि दुकानातून वरती गेलं की मग भक्तनिवास आहे. दुकानातून जायची जायचा रस्ता आहे. हे बघा, छान सगळे अगरबत्ती वगैरे आहेत आणि दुकान पण खूप छान आहे, व्यवस्थित आहे सगळं. पूजेचं संपूर्ण साहित्य सगळं इथं तुम्हाला मिळेल. आता आपण भक्तनिवास पाहूयात. हा जिना आहे, जिन्याने वरती जावं लागतं, कडेला धरायला कॅ छानपैकी रॉड बसवलेले आहेत आणि जिना सोपा आहे, पायऱ्या एकदम रुंद आहेत, त्यामुळं चढायला अवघड अजिबात नाही. हे कॅरिडॉर आहे आणि इथे रूम आहे, आपण रूम पाहूया. इकडची रूम मोठी आहे, अगदी भव्य रूम आहे. बघा, दोन बेड इकडे आणि इकडे एक छोटा बेड आहे, तिघा जणांची सोय आहे. छान डेकोरेट केलेलं आहे सगळं, खूप व्यवस्थित आहे. कपाट आहे मोठ्याच्या मोठं सामान ठेवायला, टी व्ही आहे आणि ठिकठिकाणी असे आरसे आहेत छान. इकडेही एक कपाट आहे, इथे मोठाच्या मोठा आरसा आहे या बाजूला, खूपच सुंदर आहे.
रूम किती छान आहे बघा, खूप सुंदर रूम आहे. प्रदक्षिणा रोडवर आणि शिवाय विठ्ठल मंदिर जवळ हे खरंच खूप छान आहे. अटॅच वॉशरूम आहे, चोवीस तास गरम पाणी आणि एक वेस्टर्न टॉयलेट आहे. आता आपण तिकडच्या रूम पाहूयात. छान मोठं कॅरिडॉर आहे. इथे एक रूम आहे, हे बघा, टू बेडची रूम आहे. पंखा बिंखा आहे. आणि इथे पण मोठ्याच्या मोठं भव्य असा आरसा बसवलेला आहे. आणि इकडे वॉशरूम आहे अटॅच, गरम पाण्याची सोय आणि वेस्टर्न टॉयलेट आहे. नीट क्लीन आणि अगदी स्वच्छ आहे सगळं. ही दुसरी रूम आहे, ही पण मोठी आहे, टू बेडची रूम आहे ही पण. अटॅच वॉशरूम, प्रत्येक रूमला अटॅच वॉशरूम, मोठे मोठे आरसे, टी व्ही आणि गरम पाण्याची सोय. अतिशय स्वच्छ, नीट आणि क्लीन अशा ह्या रूम आहेत. खूप सुंदर आहे. तर असं हे देशपांडे बंधू यांचं भक्त निवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. आणि पंढरपूरला आल्यानंतर देशपांडे बंधू यांच्या भक्तनिवासला नक्कीच भेट द्या. तुमची सगळी सोयही होईल आणि तुम्हाला पूजेचं साहित्य खरेदी करता येतील, पेढेही घेता येतील. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पंढरपूरला आल्यावर देशपांडे बंधू यांच्या भक्तनिवासला भेट द्या. धन्यवाद. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी फोन नंबर देणार आहे.